नमस्कार, जय शिवराय यूट्यूब फॅमिली. बघा, काल रक्षाबंधन होतं, पण तुम्हाला सांगते काल कांद्याची लागवड केली, चाल सुरू केली आणि मग रक्षाबंधनाला यायचं मी रद्द केलं. म्हटलं नको आता रक्षाबंधनाला येणंच नको, कारण माझी एक बहीण आली होती. म्हणलं आपला भाऊ काही बिना राखीचा राहणार नाही, त्याच्यामुळे आपण आता ह्या वर्षी राखीच नाही बांधायची. पण बघा, ही माझी मुलगी आहे इथं, तिनं रिकामेच कुटाने करून ठेवले. इकडे ग. हे बघा, हिनं रिकामेच कुटाने करून ठेवले, त्याच्यामुळे आता तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये. हे बघा कसा डोळा फोडून घेतला, म्हणजे बसते दादा, म्हणजे ते शाळेतून आली आणि शाळेतून दोनला शाळा सुटली आणि इथं कसं आहे ना, ते जनावर असते बघा सोडलेले, तर ते फिरतात, त्याच्यामुळे अशी कंपाऊंडची दार बांधलेली होती.
वन गई.
हां, वनगाई वनगाई पावळ्या असं म्हणतात त्यांना. तर ते जे आली आणि डायरेक्ट त्या ताराला जाऊन धडकली, तर एवढं तिला डोळ्याला लागलं तर चार टाके पडले. तिचं चाललं मला ब- भेटायला या, मला भेटायला, म्हणून रक्षाबंधन न करता तिला भेटायला आलो. कारण आणि बऱ्याच जणांचं कसं म्हणणं होतं, तुम्हाला मुलगी नाही का, मुलगी नाही का. तर ही बघा, ही माझी मुलगी आणि हा आमचा छोटू डॉन दुर्गेश आणि ही माझी, चला ही आज आज आजीबाई या, ही माझी आजीबाई आहे. आता यांच्यासोबत तुम्ही व्हिडिओ बघितलेला आहे. आणि ही आजीबाई आहे म्हणजे माझ्या पप्पाची आई, आणि ही माझ्या सासूची, ही माझ्या सासूची आणि माझ्या पप्पाची आजी, म्हणजे यांची मम्मी. म्हणजे एवढं आमचा नात्याचा वेल मोठा आहे. आणि माझ्या मिस्टरांची पण पंचीची ही, आणि ही पण आजी आहे, कारण हे माझ्या आत्याचा मुलगा आहे. म्हणजे बऱ्याच जणांना तुम्हाला म्हणजे बऱ्याचशा जणांचे बरेचसे प्रश्न प्रश्न होते, तर ह्या व्हिडिओमध्ये असं म्हणजे एवढी तुम्हाला माझ्याविषयी भरपूर माहिती मिळेल. आणि तुम्हाला असेच अजून नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि अजून तुम्हाला भरपूर आज मी अजून एक इथे ब्लॉग बनवणार आहे, तर माझी आई, माझे वडील, माझा भाऊ हे सगळे तुम्हाला बघायला मिळतील. तर कसा वाटला आमचा नात्याचा वेल, त्याच्यावर आम्ही व्हिडिओ नंतर बनवू, पण हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटद्वारे सांगा. आणि चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केले तर नक्की करा. माहिती तुम्हाला काही बोलायचं आहे का?
काय बोलू बाई?
हा.
बोला ना काही. आता काय म्हणत होत्या,
काय काय बोलतो?
काय बोलत होत्या? असंच बोलायचं ना.
हा, काय काय रे बोलतो बाबा?
<laughs> हा.
मला हसू आलं. हे बा, आता असं राग ना घेऊन देऊ, पण ही माझी आजी आहे, यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे कसं दिवसेंदिवस खाण्यात चेंज झाला, तर यांना एक पण दात नाही. विशेष हा सांगायचं म्हणजे. आणि ही माझी पणजी आहे, तर यांना अजून दात आहे बरं का. तेव्हा तेव्हा आता हसल्या तर दाखवत नाही दादा, हसू नको, जाऊ द्या. इथंच व्हिडिओ माझा मी संपवते. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.